हा.
येतोय का आवाज?
येतोय. बघा, सगळी खेकडी सगळी का झाल्यात.
आजच्याला आहे ना नुसत्या मोठ्या मोठ्या खेकडे भेटल्यात.
सगळे झाले ना पिंजरे?
हा. हे बघा.
पिंजरा भरला.
बस बस बस.
बघा, मासा साफ झालाय मस्त. खवले पण सगळे काढून घेतल्यात. मासे आता चांगले शिजल्यात, आता पलटी करते.
तर आता आहे ना संध्याकाळचे 7 वाजल्यात आणि मी आहे ना आता पिंजरे लावायला आलोय खेकडींचे. तर आजच्याला आहे ना बऱ्याचशा लांब आलोय परत एकदा आणि एकदम आहे ना चांगल्या जागेत येऊन पोहोचलोय. तर खेकडीचे पिंजरे लावणार आहे आणि 2 पिशव्या भरून आणल्यात, मग 3-3 आहे, एका पिशवीमध्ये 3 आहे, तर 6 घेऊन आलोय. तर हे बघा आता आहे ना लावून घेतो मी पटापट. आता आहे ना इतक्या थोड्याच वेळात आहे ना अंधार तर पडन पूर्ण आणि अंधार पडल्याच्या नंतर आहे ना कळत पण नाही एकांच्या ठिकाणी लावायचे ते. तर आता आहे ना पटापट लावून घेतोय आणि मग जमलं तर थोड्या वेळाने दाखवतोय, नाहीतर उद्या सकाळच. तर जबरदस्त लोकेशन आहे ह्या साईडला. आता तर काय दाखवायला जमायचं नाही, उद्या सकाळच दाखवतोय तुम्हाला. तर आता आहे ना सकाळ सकाळी ना पिंजरे काढायला चाललोय. परत एकदा आहे ना खेकडींचे पिंजरे लावल्यात, कालच्याला तुम्ही बघितलंच. तर तिकडंच चाललोय, जरा रस्त्यातच थांबलोय आणि दाखवतोय. आता इथून पुढे तुम्हाला दाखवतोय. तर चला तिकडे जाऊ आणि खेकडे आलेत का नाही त्या बघू आपण. सुद्धा पोहोचलोय. या साईडला आहे ना पिंजरे लावल्यात, इकडं खाली सुद्धा लावल्यात आणि इथं आहे ना बारका रस्ता आहे ना त्या वरच्या बाजूला सुद्धा आहे ना एक लावलाय, तो आणतोय मी काढून आणि पिंकी इथंच थांबते. मग या साईडचा आपण काढू, ते तुम्हाला दाखवतोय मग. आणि लोकेशन तर एकदमच जबरदस्त आहे या साईडचं हे असं. तर तिकडं गाडी लावली पुढं. तर बघा या साईडला लावलेलं आहे कालच्याला आणि इथं आहे ना रस्त्याची मोरवी आहे, हे बघा इथं लावलंय समोरच. आणि या साईडने ना एकदमच डोंगराचं पाणी येतंय, तिकडं वरच्या बाजूला डोंगर आहे त्याचं. आणि इथं लावलंय, ह्यो कचरा त्याच्यावरती टाकलाय. बघू आता खेकडे आलेत का नाही. आणि पिंजरा पण आहे ना खेकडीचा, ह्यो जुनाच आहे. आता बघू खेकडे, आवाज तर येतोय. आणि खेकडे तर आलेले वाटतात ह्याच्यामध्ये. आणि पिंकी थांबले ना त्या साईडला बाकीचे पिंजरे लावल्यात. तर 4 अजून बाकी असतील, ते तुम्हाला दाखवतो आता त्याच्यामध्ये किती खेकडे येतात त्या. चला तिकडं जाऊ. तर बघा तिकडं आहे ना पिंकी थांबले, तिथं गाडी लावली तिथं आणि त्याच बाजूला लावल्या तिथनं तर या इथपर्यंत लावल्यात. आता ते सुद्धा ना काढून घ्यायच्यात पटापट. आणि मग खेकडे बघू किती येतात त्या. आल्यात का पिंकी बघ बरं. तर पिंकी पाशी दिल्यात,
हा, आल्यात वाटतं,
वजन वाटतंय ना.
वजन वाटतंय.
तर आता ना एक त्या साईडला लावलेला आहे पिंजरा, तो मी आणतोय काढून आणि मग इथनं तुम्हाला परत एकदा दाखवतोय वरच्या बाजूचा. तिकडं थोडी अडचण आहे, पिंकी इथंच थांबते नाही का?
हा बघा त्या साईडला गेल्यात पिंजरा काढायला, पलीकडं गेल्यात. आता येत्यात एक पिंजरा काढून. बघा आता एक पिंजरा आणलाय काढून. हाय का खेकडी त्याच्यात?
हा
बघा त्याच्यात सुद्धा आहे खेकडी. हा येतोय.
येतोय का आवाज? चला जमा करू. आणि अजून सुद्धा 2-3 बाकी आहेत, ते आणू काढून आणि दाखवतो तुम्हाला.
मी आता इथंच थांबणार आहे आणि हे चालल्यात पिंजरा आणायला. अडचण लय आहे या साईडला, तर गेल्यात ते. बघा आता पिंजरे सगळे काढून घेऊन आल्यात. बघा पिशीत भरून घेऊन आल्यात. बघा आता पिंजरे काढून त्याच्यातली खेकडी सगळी एका पिंजऱ्यात जमा करायची आहे. तर घ्या आता काढून. बघा आता खेकडी वत्यात खाली.
आता पटकन याचं पकडायला आता आहे ना, ह्यो पिंजरा मोकळा केलाय. आता या सगळ्या खेकडी पकडून ठेवायला लागणार आहेत.
हा
बस आता हो.
बघा सगळी खेकडी सगळी का झाल्यात.
ये चल पटकन पकडून
हे बघा खेकडी.
घे ठेवून चल. किती एकाच ह्याच्यामध्ये आलात बघ, भरपूर आलात ना.
हा भरपूर आल्यात.
तरी एकाच ह्याच्यामध्ये ना 7-8 असते,
मला नाही पकडता येत, तुम्ही पकडा आता.
अजून 3 आहेत ना.
हा चावायला बघा कशी करतात.
मागच्या वेळेस आहे ना खेकडे अजिबातच नव्हते भेटल्या, पण आजच्याला बघा एकाच पिंजऱ्यामध्ये.
हे का इथं एक आहे,
हा याच्यामध्ये जे ना 4 आहेत आणि ह्या अजून 2, 6 आणि इथं 2, 8 आहेत सगळ्या एकाच पिंजऱ्यामध्ये.
आठ आहे.
नीट पकडा चावर.
झालंय मोकळा आता एक तर. तर या शेवटच्याच राहिल्यात आता नाही का?
हा.
दोन्ही पण पकड एका हातामध्येच.
पकडून देतच नाही. ती नाही धरून दे. हे बघा खेकडी मोठ्या मोठ्या ना.
घे चल पकडून आता.
ते मला नाही पकडता येत, जावायला बघते.
हा घेऊ का पकडून मी?
हा घ्या.
हे बघा एकदमच आडवे पडते, त्याच्यामुळे ना पकडायला जमत नाही ह्या अशा पकडायच्या.
भीती वाटते ना, चावते मग.
आजच्याला आहे ना नुसत्या मोठ्या मोठ्या खेकडे भेटल्यात. हे बघा या अशा आडवे पडत्या, त्याच्यामुळे ना पकडायला जमत नाही. हे असं खालच्या बाजूने हात घालला तरी जमतंय.
सगळे झाले ना पिंजरे.
हा हे बघा पिंजरा भरलाय आणि वजन सुद्धा आहे ना भरपूर, आणि नुसत्या मोठ्या मोठ्या आहेत.
पिंजरा भरलाय आपला एक.
दुसऱ्या चार ह्याच्यामध्ये तरी इतक्या खेकडे आलते ना, पारक एक फुल पिंजरा भरलाय. तर आता घेते पिंकी ठेवून जमा करते. आता याला आहे ना झाकण लावून घ्यायचं ह्याला, आणि ते झाकण पण आहे ना आता बसायचं नाही, कारण तर आहे ना एकदमच फुल भरलंय. हे बघा झाकण इतकंच बसणार आहे. तर आता आहे ना खेकडे एका ह्याच्यामध्ये बसत नाही, तर ह्याच्यामध्ये वतून घ्यायच्या त्या. तो मोठा आहे थोडा नाही का पिंके?
हा.
हा वत.
पिंजऱ्याला तर पकडा ना. बघा कसे जातात ना.
हा बस बस बस.
दोन पडल्या का?
तर आता आहे ना अशाच घेऊ थोडे थोडे दोन ह्याच्यामध्ये नाही का?
हा.
ते ह्या दोन त्याच्यामध्येच घे टाकून, आपण एका ह्याच्यामध्येच घेतलेल्या. आणि खेकडे बऱ्याचशे आहेत नाही का? तर आजच्याला ना बऱ्याचशा खेकडे भेटल्यात. मागच्या वेळेस ना अजिबातच नव्हत्या सापडल्या, पण आजच्याला भरपूर सापडल्यात नाही का पिंके?
हा.
आणि या साईडला एकदमच भारी पण जागा आहे. ह्या साईडला ना नव्हतं कोणी आलं पिंजरा लावायला असं दुसरं, तर त्याच्यामुळे ना खेकडे सुद्धा बऱ्याचशा भेटल्यात. तर आता सगळं उरकलंय आणि आम्ही आता निघालोय घरी.
हे बघा,
चला
चला आता घरी भेटू. तर आता ना घरी सुद्धा आलोय आणि मोठा मासा आणलाय. तर बघा ह्यो इतका मोठा मासा घेतलाय आजच्याला, घरीच कापणार आहे, घरी बनवायची त्याची रेसिपी. तर बघू आता किती पीस पडते त्याचे. मोठा हा निर्गल मासा आणि चवीला एकदमच भारी असतोय तो.
मासा निर्गिळ मासा आहे. काटे घेतल्यात काढून, तर साफ करते, खवले काढून घेते.
हा
ही साईड झाली, आता या साईडनी काढून घेते खवले. बघा किती मस्त निघतात खवले. बघा मासा साफ झालाय मस्त, खवले पण सगळे काढून घेतल्यात. आता कापून घेते. मुंडी काढून घेतली, आता पेटी पीस काढते. हे बघा मस्त पीस पडल्यात. मासा तर झालाय कापून,
हे बघा पीस सुद्धा आहे ना बनवून घेतल्यात आणि आता आहे ना धुवते पिंकी.
मस्त साफ करून घेतल्यात. आता धुवून घेते मासे सगळे कापलेले.
मासे झाल्यात आता साफ करून. हे बघा हे इतके पीस पाडल्यात, एकदमच भारी नाही का पिंकी?
बघा मासे, हा ताट भरलाय आखा माशानीच.
आजच्याला एकदमच मोठा मासा घेतलाय. रेसिपी तर एकदमच भारी होईल. खेकडी सुद्धा आजच्याला भेटल्यात, सकाळ सकाळ गेलतो आणि खेकडी सुद्धा ना भरपूर सापडल्यात. तर आता त्याच्यानंतर माशाची रेसिपी. मासा तर साफ करून आणलाय आणि आता आलोय किचन ओट्यामध्ये. पिंकी आहे ना मासे घेऊन आले. तर
इथं अद्रक आणि मिरची ते आता यात टाकून घेते. थोडं बारीक करणार आहे, एवढं पण नाही बारीक.
हे इकडे मोठे मोठे पीस घेतलेत तळायसाठी. हे बघा चांगले मोठे मोठे होते ना सगळे पीस, ते सगळे घेतलेत एका साईडला आणि बारीक होते ना पीस ते साईडला घेतलेत. त्याचं आहे ना पातळ कालवण बनवायचंय.
बघा इथं यात घेतलंय एवढं, ते आता डकटून घेते आधी पहिलं तर.
हा
बघा आता जास्त बारीक नाही केलं मी, हे असं मोठं मोठंच ठेवलंय थोडं. तर आता हे ठेवते बाजूला आणि याला मसाला लावून घेते. माशाला लिंबू टाकून घेते माशांना. आता मसाले लावून घेणार आहे.
बघा हळद तर चांगले पिंकीने लावून घेतले आणि त्याच्यानंतर मसाला, त्यांचा मिरची पावडर आहे का हो?
मसाले टाकून घेते मग. हा, मिरची पावडर आणि एक काळा मसाला घेतलाय. तर आता लावून घेते त्याला. बघा आता चांगले मसाले घेतलेत लावून. तर आता असंच ठेवणार आहे झाकून. टाक जा.
तर बघा हे आता आहे ना मागाशी वाटण बनवलेलं पिंकीने, ते टाकून घेतले ना.
हा, आता कांदा पण टाकून घेते लगेच. एक कांदा आहे तो मोठा. तर कांदा शिजून घेते पहिलं. मसाले घेतल्यात बघा, ते आता टाकून घेते. मस्त मसाले घेतले शिजून बघा, भारी झाले. आता मासे टाकून घेते पहिलं. तर मासे घेतले टाकून.
हे बघा थोडं झाकलेलं आणि आता आहे ना चांगलं मुरले त्याच्यामध्ये मसाले.
तर आता पाणी ओतून घेते.
बघा कालवण तर झालं आता, आता तयारी चालली इकडं मासे तळायच्यात. ह्याच्यामध्ये ते मागाशी मसाले लावून ठेवलेले हे बघा.
इथं वाटण आहे ते आता माशांना लावून घेते आणि मग रवा लावून तळणार आहे ते मासे.
बघा हे असं घेतलंय पिंकीने, मिरच्या आणि लसूण त्याला लावलंय आणि त्याच्यानंतर रवा लावणार आहे.
हा, रवा लावून त्याला तळणार आहे. तवा तापत ठेवलाय आणि त्यात तेल पण टाकलंय. आता माशाला रवा लावून घेते. बघा इथं असा रवा लावून घ्यायचा आहे त्याला माशा.
त्याच्यामध्ये मिरच्या पण आहेत ना, मिरच्या आणि लसूण हे बघा हे असं घेतलंय.
हा, सगळं ते वाटण टाकलंय.
तर आता त्याच्यानंतर रव्यामध्ये मिक्स करायचंय आणि हे बघा
हे बघा असा पीस रवा लावून झालाय. आता आता त्याला सोडते. हे बघा तेल पण चांगलं तापलंय.
मासे आता चांगले शिजल्यात, आता पलटी करते. बघा मस्त कडक झालंय.
तर आता आहे ना मोठ्या माशाचं आहे ना कालवण सुद्धा पिंकीने बनवून आणलंय आणि दोन ठिकाणी बनवलंय. एक तर पातळ कालवण बनवलंय आणि त्याच्यानंतर आहे ना मासे सुद्धा आहे ना तळल्यात. हे बघा, हे तर पीस बनवल्यात मोठे मोठे आणि त्याच्या संग आहे ना मेन म्हणजे बाजरीची भाकर आहे. इथं आहे बाजरीची भाकर, तर एकदम भारी लागणारे बाजरीच्या भाकरी संग. आणि आता ताट सुद्धा आहे ना पिंकी वाढायला लागले. हे बघा, इथं आहे ना तळल्यात हे मासे आणि त्याच्यानंतर आहे ना इकडे पातळ कालवण बनवलंय आणि एकदम मोठा मासा होता, निर्गल मासा, त्याच्या संग आहे ना बाजरीची भाकर आहे.
टाकली पण नाही तुला टाकले.
तर आता बसलो आम्ही जेवायला. हे बघा, हे ना तळलेले पीस आहेत आणि बाजरीची भाकर, त्याच्या संग आहे ना रस्सा पण बनवलाय माशांचा. हे बघा, हे असं बनवून घेतलंय. तर आता आहे ना आम्ही सगळे जेवायला बसले. तर या जेवायला तुम्ही सुद्धा, आम्ही बसले आता जेवायला. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.